नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ.
मी शुभम महाले पाटील, छावा क्रांतीवीर सेना नाशिक शहर कार्याध्यक्ष.
बरं, मला सांग, वंचित बहुजन आघाडीचे करण गायकर अ, लोकसभा निवडणूक लढवत आहेत आणि त्याला तुमचा पाठिंबा आहे. काय वाटते, हवा कुणाची आहे?
हवा तर फक्त वंचित बहुजन आघाडी आणि करण भाऊ गायकर यांची. कारण राजकारण असो किंवा नाशिक लोकसभा असो, जो चिखल झालेला आहे, महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, कोणाचं पाय कोणात आहे तेच कळत नाही. कोणी आज इकडे तर उद्या तिकडे. हा जो सत्याचा हव्यास आहे तो कुठेतरी जर कमीत करायचा असेल तर श्रद्धेय प्रकाशजी आंबेडकर साहेब, बाळासाहेब आंबेडकर यांचे हात मजबूत करावे लागतील. ना महाविकास आघाडी ना हा महायुती, कोणालाही पाठिंबा द्यायचा नाही. आणि मराठ्यांनी तर ठरवलंय, श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांनी, ज्या प्रकाश आंबेडकर साहेबांनी जरांगे पाटलांना खंबीर साथ दिली, जेव्हा जरांगे पाटील उपोषणाला बसलेले होते, मराठ्यांसाठी जेव्हा झगडत होते, तेव्हा फक्त ना कुठला नेता बोलला ना कोणी कार्यकर्ता बोलला, बोलले ते फक्त मान्य प्रकाश आंबेडकर साहेब जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे होते. आणि महाविकास आघाडी असो महायुती असो, यांनी आमच्या जरांगे पाटलांचा जीव घ्यायचा प्रयत्न केला. एखादा माणूस जर अठरा एकोणावीस दिवस उपोषण करतो आणि तुम्ही त्याच्या सगळ्या मागण्या झुडकावता, तुम्ही मुंबईत बोलवता, खोटा जी आर देता, मागण्या मान्य करत नाही आणि वाशीवरून वाशी टोल नाक्यावरून आम्हाला परत पाठवता मार्केटमधून, या सगळ्यांचा हिशोब या निवडणुकीतून घेतला जाणार आहे. महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, आम्हाला आम्ही कोणाचाही सपोर्ट करत नाही. आम्ही विरोध करतो तर दोघांचा विरोध करतो. त्यामुळे जर हात बळकट करायचे असतील आंबेडकर साहेबांचे तर मान्य करण भाऊ गायकर यांना पाठिंबा दिलाच पाहिजे आणि त्यांना नाशिक लोकसभेतून आम्ही पाठवणार आहोत.
मराठा पॅटर्नचा अ, गायकरांना चांगला फायदा होईल असं तुम्हाला वाटते?
नक्कीच, ज्या माणसाने पंधरा वर्षांपासून फक्त समाजासाठी काम केलं, मराठा आरक्षणासाठी जो माणूस पूर्ण महाराष्ट्रात फिरला, मग विविध मोर्चे असो, आंदोलन असो, प्रत्येक गोष्टीत तो माणूस पुढे होता. मग विविध बैठका असो सरकारबरोबर, नाशिक जिल्ह्यातून एकमेव माणूस पुढे होता. मग त्या माणसाचे हात बळकट करण्यासाठी
बरं, या लोकसभा निवडणुकीत आपण शरद पवारांना कसे बघता?
हे बघा, शरद पवारांचं राजकारण संपलेलं आहे. मग ते शरद पवार असो किंवा देवेंद्र फडणवीस असो, आम्ही एकाही कोणाला एकाला दोष देत नाही. दोघांचंही राजकारण संपलेले, कारण लोक वैतागलेले आता या चिखलफेकीला. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नेमकं कोण कोणत्या पक्षात आहे तेच कळत नाही हो. आज तिकीट नाही दिलं तर आज तिकीट नाही दिलं तर उद्या तो लगेच दुसऱ्या पक्षात जातो. हे किती दिवस चालायचं? हां, त्याच्यामुळे आता शरद पवारांच्या घरातच बघा ना, ज्या अजित पवारांना एवढे वर्ष सत्ता दिली ते अजित पवार आज भाजपच्या मांडीला मांडी लावून बसताय. आम्हाला हेच कळत नाही की नेमका त्यांचा विरोध शरद पवारांना की शरद पवारांनीच त्यांना पाठवलेलं आहे, अशी शंका यावं असं वाट वागतायत. त्याच्यामुळे या गोष्टीला एकच उत्तर आहे, मान्य प्रकाशजी आंबेडकर साहेब.